सध्या महाराष्ट्रभर दुष्काळानं थैमान घातलंय. अन्न, पाणी आणि चाऱ्याची सर्वत्र तीव्र टंचाई जाणवतीये. सामान्य माणसांचं जगणं मुश्किल झालंय. मग मुक्या जीवांचे हाल तर बघायलाच नको. शिरूर तालुक्यातील खैरेनगर या गावातही भयान परिस्थिती निर्माण झाली आहे. मोराची चिंचोली ते पाबळपर्यंत मोरांचं अस्तित्व मोठ्या प्रमाणात आहे. मात्र शासनाकडून त्यांच्या संगोपनाबाबत अनास्था दिसते. पण खैरेनगरचे रहिवासी आणि प्रगतशील शेतकरी अंकुशराव शिंदे, त्यांचे बंधू वामनराव शिंदे, त्यांच्या पत्नी, मुले, सुना यांनी मात्र या मुक्या जीवांनाच आपलं गणगोत बनवलंय. त्यांना अंगणात रोज धान्य, पाणी देण्याची व्यवस्था केली आहे. घराच्या परिसरात सावलीसाठी विविध जातीच्या वृक्षांची लागवड केल्यानं सर्व प्रकारचे पक्षी या ठिकाणीच मुक्काम ठोकतात. त्यांच्या घरापासून काही अंतरावर वन विभागाचं जंगल आहे. तेथील तळ्यावर लांडगे, कोल्हे असे वन्यजीव पाण्यासाठी येतात. मात्र तळ्यात यावर्षी पाणीच नसल्यानं या वन्यजीवांचे हाल अंकुशराव यांना बघवत नसल्यानं त्यांनी वन खात्याला याबाबत कळवून देखील काहीच उपयोग झाला नाही. त्यामुळे अंकुशराव यांनी आपल्या घरी या पक्ष्यांचं माहेरघर बनवलंय, ही कौतुकाची बाब आहे.
आता इतकं धान्य का म्हणजे असं नाही की अंदाजे मोजून टाकतो, पण ज्यांचं भागेल एवढं टाकतो. मग मोरांना धान्य टाकल्यावर मग त्या चिमण्या ज्या आहेत गावरान किंवा त्या सुगरण पक्षी, तितर पक्षी, होले, कावळे आणि गावरान चिमणी तर बघा आपल्या परिसरामध्ये कुठं दिसत नाही. पण आम्ही दोन टाइम धान्य टाकतो ना, त्याच्यामुळे आमच्या मळ्यातच मुक्कामी चिमणी असते. आणि एवढ्या चिमण्यांचे थवेचे थवे आहेत की अगदी कोणाला आहे तुम्हाला सुद्धा आता दाखवू शकतो, एवढे चिमणे आहेत आमच्याकडे. नुसतं आपण भांडं घेऊन धान्य तिथं त्यांच्या याच्यामध्ये गेलं टाकायला गेले की थवे उतरतात खाली.
आणि खूप समाधान वाटतं मग त्यांना टाकल्यावर. असं वाटतं आपण काहीतरी करतोय, आपल्याला एक पुण्याचा मार्ग थोडा मिळेल किंवा तीच खरी भक्ती, काय दुसरं बाकीच्यांना हे करण्यापेक्षा मुक्या प्राण्यावर दया केली, अन्न पाणी दिलं, हेच त्यांना आपल्याला योग्य वाटतं, समाधान वाटतं त्याच्यात. बाकी कोणाला खर्च करण्यापेक्षा इतर असं हे करण्यापेक्षा कोणाला पाहुणे रावळ्याले पुरणपोळी घाला, बाकीचा खर्च करा, त्याच्यापेक्षा यांची पुरणपोळी घालण्यामध्ये फार समाधान आहे आपल्याला.
मी अंकुश महादू शिंदे, खैरेनगर, शिंदे मळा. एक गेले एकोणीस वर्ष झाले आम्ही इथं शेतामध्ये मळ्यामध्ये राहायला आलेलो. आम्ही तर राहायला येण्याच्या अगोदर मोरलांडोरी इथं मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शिवारामध्ये, खैरेनगर डफळापूर या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात मोरलांडोरी. इथं आल्यापासून आम्ही मोरलांडोरींचं मोठ्या प्रमाणात संगोपन करतो. दोन टाइम त्यांना धान्य पाणी तिन्ही ऋतुनामा ऋतुमानामध्ये देत असतो. कित्येक वेळा दुष्काळ पडले, दुष्काळामध्ये सुद्धा आम्ही त्यांना धान्य पाणी कधी कमी पडू दिलं नाही. आताही म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सकाळ संध्याकाळ दोन वेळेसाठी धान्य पाणी देत असतो. कधी कधी म्हणजे आम्हाला म्हणजे मोरलांडोरींच्यासाठी बाहेरूनही काही लोक मित्रमंडळी मदत करतात.
कुठली लोक मदत करतात तुम्हाला?
शिरूरचे शेंगाचे व्यापारी तौरीलाल कोचर भाऊ म्हणून ते करतात. आमचे खैरेनगरचे नवनाथ तानंदराव खैरे दुकानदार हेही कधी कधी आम्हाला धान्य देतात. पाबळचे पिंपळवाडीचे श्री हरिमामा बागाटे हेही आम्हाला याच्यामध्ये मदत करतात पक्ष्यांच्यासाठी. आणि एरवी आपण आपल्या घरातलं धान्य देत असतो. एकत्र कुटुंब आहे, दोघ जण भाऊ आहे, बारका भाऊ आहे वामन महादू शिंदे, आणि आमच्या पत्नी आहेत रखमा आहे, भाऊजे कमल आहे, पुतण्या आहे, विनू, मुली आहेत. सगळं कुटुंब मोरांच्या आणि लांडोरींच्यासाठी, सगळ्या पक्ष्यांच्यासाठी आम्ही म्हणजे त्यांना धान्य पाणी देत असतो.
तुम्हाला कसं वाटतं?
कसं वाटतं म्हणजे आपलं एक नैतिक कर्तव्य आहे पर्यावरणाचं रक्षण करणं खरं तर, त्यामुळे त्या उद्देशाने आम्ही एक आमचं नैतिक कर्तव्य म्हणून हे करत असतो. खरं तर वन खात्याचं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगदान असायला पाहिजे नियमाप्रमाणे, पण वन खात्याचं कुठलाही अधिकारी किंवा कुठला त्यांचा कर्मचारी सुद्धा या भागामध्ये मोर लांडोरी आहे ते पाहायला सुद्धा कधी येत नाहीत. म्हणजे त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये दुःख येते. खरं तर त्यांचं ते काम आहेच. तिथं मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट आहे, जंगल आहे खैरेनगरच्या डोंगरामध्ये, तिथं लांडगे आहेत, कोल्हे आहेत, खोकडे आहेत, असे जंगली प्राणी सुद्धा त्या जंगलामध्ये आहेत. त्यांना पाण्याची सोय होणं गरजेचं आहे. खरं तर यावर्षी मोठ्या प्रमाणात दुष्काळ आहे, शासनाकडून ती अपेक्षा आहे, पण नाही ते कुणाचं लक्ष खरं म्हणजे या बाजूला.
प्रतिनिधी Baba Inamdar, N T V news Marathi, Shirur, Pune.